आणि महत्त्वाच्या बातम्या पाहिल्यानंतर आता बघूयात आंतरराष्ट्रीय बातम्या वेगवान स्वरूपात. बघूयात काय चाललंय जगाच्या पाठीवर. त्यातील सुरुवातीची बातमी आपण बघणार आहोत रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू असलेल्या युद्धाबद्दलची, कारण युद्धाला आज म्हणजे 24 फेब्रुवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे. 24 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या युद्धामुळे युक्रेन आणि रशियाशी बहुतेक देशांचे संबंधांमध्ये महत्त्वाचा फरक तर पडलाच, मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली, तसंच जागतिक अन्न साखळीवरही त्याचा मोठा परिणाम झाला. एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं युक्रेनची राजधानी कीवमध्ये सेंट मायकल चर्चमध्ये मध्यरात्री घंटानाद करण्यात आला. उपस्थितांनी यावेळी राष्ट्रगीतही गायलं. चर्चच्या बाहेरच्या परिसरात युद्धात नुकसान झालेली रशियाची लष्करी उपकरणंही ठेवण्यात आली होती. कीवचे रहिवासी गुरुवारी संध्याकाळी इंडिपेंडन्स स्क्वेअरभोवती एकत्र जमले होते. युक्रेनच्या ध्वजातील पिवळ्या आणि निळ्या रंगांनी या परिसरातल्या इमारती उजळून गेल्या आहेत. शांततेपासून नैराश्यापर्यंतचा प्रवास आम्हाला अनुभवावा लागला असं यावेळी रहिवाशांनी सांगितलं. आमच्या सैन्यावर आम्हाला विश्वास असल्याचं रहिवासी केसेनिया हिनं म्हटलंय. काहींनी तणावामुळे देश सोडून जाणार असल्याच्याही प्रतिक्रिया दिल्यात. चीन सरकारनं युक्रेनविरुद्धच्या युद्धात रशियाला पाठिंबा देणं ही मोठी चूक असेल अशी प्रतिक्रिया ब्रिटनचे माजी पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी दिली. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि चीनचे वरिष्ठ परराष्ट्र धोरण अधिकारी वांग यी यांच्यात बुधवारी मॉस्कोमध्ये झालेल्या बैठकीबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. पुतीन यांच्या संगतीनं चीनलाही दूषित व्हायचंय का अशी टीका त्यांनी केली. जॉन्सन हे युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांचे दीर्घकाळापासून जवळचे मित्र आहेत आणि युक्रेनला लढाऊ विमानं पाठवण्यात त्यांचा मोठा वाटा होता. ब्रिटन सरकारनं युक्रेनला टायफून ही लढाऊ विमानं देण्याचा विचार करावा, ज्यासाठी प्रशिक्षण आवश्यक असल्याचंही बोरिस जॉन्सन यांनी म्हटलंय. संयुक्त राष्ट्रातील रशियाविरोधातील ठरावावर मतदानावेळी भारत अनुपस्थित होता. शत्रुत्व आणि हिंसाचार वाढवून फायदा नाही, संवाद आणि मुत्सद्देगिरी हाच एकमेव मार्ग आहे असं वक्तव्य यावेळी भारतातर्फे रुचिरा कंबोज यांनी केलं. रशियानं युक्रेनमधलं शत्रुत्व संपवावं आणि आपलं सैन्य मागे घ्यावं, रशियाची आक्रमकता थांबली पाहिजे असा कठोर इशाराच संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत मंजूर करण्यात आलाय. युक्रेननं आपल्या मित्रपक्षांशी सल्लामसलत करून मसुदा तयार केलेला ठराव 32 देशांच्या अनुपस्थितीसह 141 विरुद्ध 7 न पास झाला. बेलारूस, निकाराग्वा, त्याचबरोबर रशिया, सिरिया, उत्तर कोरिया, इरिट्रिया आणि माली या 7 देशांनी गुरुवारी या ठरावाविरोधात मतदान केलं. या देशांनी रशियाशी घनिष्ठ लष्करी संबंध विकसित केलेत. 75हून अधिक देशांचे परराष्ट्र मंत्री आणि इथल्या मुत्सद्दींनी 2 दिवसांच्या चर्चेत सहभाग घेतला होता. यातल्या अनेकांनी युक्रेनच्या प्रादेशिक अखंडतेचं समर्थन करणाऱ्या ठरावाला पाठिंबा देण्याचं आवाहन केलं होतं. युद्धाच्या एका वर्षात दोन्ही बाजूंनी हजारो लोक मारले गेलेत. युक्रेनची अनेक शहरं उद्ध्वस्त झाली आहेत आणि त्याचा परिणाम जगभरात अन्न आणि इंधनाचा तुटवडा आणि त्यामुळे वाढती महागाई यावर झालाय.
युक्रेनला पाठिंबा असलेल्या सहयोगी देशातील मुत्सद्दी 2 दिवसांच्या चर्चेत सहभागी झाले होते आणि अनेक युरोपीय राष्ट्र आणि जपानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी युक्रेनच्या प्रादेशिक अखंडतेचं समर्थन करणाऱ्या ठरावाला पाठिंबा देण्याची यावेळी मागणी केली. 24 फेब्रुवारी 2022 म्हणजे गेल्या वर्षी सुरू झालेल्या युद्धात दोन्ही बाजूंनी आतापर्यंत मोठी जीवितहानी झाली आहे. अनेक शहरं उद्ध्वस्त झाली आहेत. शुक्रवारी परराष्ट्रमंत्री अँटनी ब्लिंकन यांनी युक्रेनमधल्या युद्धावर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भाषणही ते देणार आहेत. रशियाच्या युक्रेनवरच्या हल्ल्याला एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यामुळे रशियाविरुद्ध नवीन निर्बंध आता आपण जाहीर करणार असल्याचं व्हाईट हाऊसच्या वतीनं सांगण्यात आलंय. शिवाय युक्रेनला आमचा पाठिंबा कायम असल्याचं देखील व्हाईट हाऊसकडून सांगण्यात आलंय. युक्रेनला अतिरिक्त मदत केली जाईल असंही त्यांनी म्हटलंय. व्हाईट हाऊसच्या प्रेस सेक्रेटरी करीन जीन पियरे यांनी माध्यमांशी बोलताना पुतीन यांना महसूल मिळवून देणाऱ्या प्रमुख क्षेत्रांवर मोठ्या प्रमाणावर निर्बंध लागू केले जातील आणि अधिक महत्त्वाच्या रशियन बँका आणि रशियाचं संरक्षण आणि तंत्रज्ञान उद्योग यावर निर्बंध लावणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. रशियाविरुद्धच्या युद्धात शहीद झालेल्या युक्रेनच्या सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. गुरुवारी लीव शहरामध्ये आकाशात किरण सोडून शहीद सैनिकांना अभिवादन करण्यात आलं. लीवच्या लिचाकेव या स्मशानभूमीत प्रार्थना करण्यात आली आणि मेणबत्त्या ठेवून त्यांच्याप्रती आदरांजली वाहण्यात आली. आमच्या भूमीसाठी सैनिकांनी सर्वोच्च बलिदान दिलंय. आमच्या वीरांनी त्यांचं सर्वात मौल्यवान म्हणजे जीवन दिलंय. त्यांनी या भूमीला त्यामुळे पवित्र केलंय असं लीवचे महापौर आंद्री सदोवी यांनी म्हटलंय. रशियानं युक्रेनवर केलेल्या आक्रमणाला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं पोर्तुगलची संसदही गुरुवारी युक्रेनच्या ध्वजाच्या रंगांनीच म्हणजेच पिवळ्या आणि निळ्या रंगानं उजळली होती. शुक्रवारी पहाटेपर्यंत हा लाईट डिस्प्ले तिथे ठेवण्यात आला होता. 24 फेब्रुवारी 2022ला रशियानं आक्रमण केल्यापासून पोर्तुगलनं कायमच युक्रेनला पाठिंबा दिलाय. युक्रेन जनतेला पाठिंबा आणि एक वर्ष झाल्याच्या निमित्तानं शुक्रवारी संसदीय कामकाजादरम्यान अनेक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलंय. युरोपियन संसद आणि युरोपियन कमिशनच्या इमारतीही युक्रेनच्या ध्वजाच्या रंगांनी म्हणजे पिवळ्या आणि निळ्या ध्वजांनी प्रकाशित झाल्या आहेत. युक्रेनचे ध्वजही यावेळी उंचावण्यात आले होते. जस्टस लिप्सियस आणि युरोपियन इमारतीही तर या भागातल्या याच रंगांनी उजळून निघाल्या होत्या. युक्रेनला पाठिंबा दर्शवण्यासाठी लंडनमध्येही मोठ्या प्रमाणात नागरिक एकत्र आले होते. अमेरिका आणि युक्रेनच्या दूतावासांनी एकत्र येत म्हणजेच संयुक्तपणे या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. ब्रिटनच्या आणि युक्रेनच्या संगीतकारांचाही या कार्यक्रमात सहभाग होता.
बघूयात लंडनची बातमी. लंडनमधील रशियन दूतावासाबाहेर रस्त्यावर आंदोलकांनी युक्रेनचा महाकाय ध्वज रंगवल्याप्रकरणी चौघांना अटक केल्याची माहिती ब्रिटिश पोलिसांनी दिली आहे. युक्रेनमधला संघर्ष सुरू झाल्यापासून एक वर्ष पूर्ण झालंय आणि त्यांनी या परिसरात 500 चौरस मीटर निळा आणि पिवळा ध्वज रंगवला आहे. युक्रेन स्वतंत्र आहे आणि इथल्या प्रत्येक नागरिकाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे असा संदेश या गटाला रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना करून द्यायचा होता. नुकसान आणि यामुळे महामार्गात अडथळे आणल्याच्या संशयावरून इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी 3 पुरुष आणि एका महिलेला अटक केल्याची माहिती लंडनच्या मेट्रोपॉलिटन पोलिसांनी दिली. युक्रेनप्रती एकता दर्शवण्यासाठी आणि युक्रेनला पाठिंबा दर्शवण्यासाठी गुरुवारी आयफेल टॉवर युक्रेनच्या ध्वजाच्या निळ्या आणि पिवळ्या रंगात अशा रीतीनं प्रकाशित करण्यात आला होता. युक्रेनच्या युद्धाचा महत्त्वाचा परिणाम जाणवला तो मोठ्या प्रमाणात जागतिक अन्न साखळीवर आणि या विनाशकारी परिणामांपैकी एक म्हणजे धान्याचं उत्पादन आणि वाहतुकीतले अडथळे देखील, ज्यामुळे अनेक जणांची प्रगती यामुळे खुंटली आहे आणि त्यामुळे अनेक देशांमध्ये भुकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. युक्रेनला जगाचं ब्रेड बास्केट म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे युक्रेन, आफ्रिका, मध्यपूर्व आणि आशियातील काही भागांना गहू, बार्ली आणि इतर धान्यही युक्रेनकडून पुरवलं जातं. गेल्या वर्षभरात संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक अन्न म्हणजेच वर्ल्ड फूड प्रोग्रामच्या वतीनं जी माहिती देण्यात आली, ज्यामध्ये युक्रेनमधील युद्धात सहभागी असलेल्या लोकांना मदत करणं आणि शेतकऱ्यांना मदत करणं, जगभरातील धान्य वितरित करण्यासाठी काम करत राहणं यासाठीच्या अनेक मदतीचे उपक्रम इथे राबवले जात आहेत. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी युक्रेनमध्ये विशेष लष्करी कारवाई सुरू केली, पण एक वर्षानंतरही रशिया आणि युक्रेन हे युद्ध थांबवण्याच्या तयारीत ते दिसत नाही तसंच म्हटलं जात आहे. कारण अलीकडच्या आठवड्यात रशियाने युक्रेनच्या पूर्वेकडच्या औद्योगिक केंद्र डोनबासमध्ये पूर्णपणे काबीज हा प्रकार हा सगळा परिसर करण्याचा प्रयत्न आता वाढवलेला दिसतोय. कीव आणि त्यांचे इतर सहयोगी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे की रशियाकडून 1000 किलोमीटरपेक्षा जास्त भागात व्यापक आणि अधिक महत्वाकांक्षी हल्ला करण्याचा प्रयत्न रशियाकडून केला जाऊ शकतो. अनेक तज्ज्ञ याविषयी इशारा देत आहेत, ज्यामुळे युरोपमधील हा सर्वात मोठा संघर्ष आहे, ज्यांना हजारो लोक मारले गेलेत, लाखो लोक निर्वासित झालेत. काहींना भीती आहे की यामुळे रशिया आणि नाटो यांच्यात थेट संघर्ष उद्भवू शकतो. पूर्व युक्रेनमध्ये एक मोबाईल वैद्यकीय युनिट क्युपियांशच्या रहिवाशांना काही मूलभूत आरोग्य सेवा देण्याचा प्रयत्न करते. हे शहर एकेकाळी रशियाच्या सैन्याने व्यापलेलं होतं. अलायन्स फॉर पब्लिक हेल्थ या सार्वजनिक आरोग्य सेवा संस्थेच्या स्वयंसेवकांनी मोबाईल उपचार क्लिनिकची स्थापना केली आणि ज्यामुळे आता पूर्व युक्रेनच्या भागात, जो भाग आता युक्रेनच्या ताब्यात आहे, तिथे हा भागात ही मदत पोहोचवली जाते.
एकूण 37 व्हॅन या संस्थेकडे आहेत आणि HIV बाधितांसाठी देखील ही संस्था काम करते. गेल्या वर्षी 24 फेब्रुवारीला युद्धाला सुरुवात झाली आणि अनेक ठिकाणी मदत आणि वैद्यकीय गटांनी युक्रेनच्या आरोग्य सुविधांवर 700हून अधिक हल्ल्यांची आतापर्यंत नोंद केली आहे. युक्रेनच्या पूर्वेकडे असलेल्या डॉन्स्क प्रदेशातील वुहलेदार शहरावर सतत शस्त्रास्त्रांचा मारा केला जातोय. निवासी इमारतींचं नुकसान होत आहे आणि अनेक रहिवाशांना त्यामुळे स्थलांतरित करावं लागतंय. रशियाच्या सैन्यानं त्यांचं आक्रमण सुरू ठेवल्यानं युक्रेनच्या सैनिकांना आता अधिक चांगल्या शस्त्रांची गरज आहे. रशियानं युक्रेनच्या पूर्वेकडच्या औद्योगिक केंद्र डोनबास पूर्णपणे काबीज करण्याचा प्रयत्न आणखीन तीव्र केलाय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात या हिंसेला आणि मोठ्या आक्रमणाला युक्रेनला सामोरं जावं लागतंय. रशियाच्या सैन्याने या आठवड्यात दक्षिण आफ्रिकेच्या किनारपट्टीवर दक्षिण आफ्रिका आणि चीनबरोबर नौदल सरावादरम्यान आपल्या नवीन हायपरसोनिक क्षेपणास्त्रांची चाचणी करण्याची योजना नाकारली. रिचर्ड्स बे इथे माध्यमांना संबोधित करताना रशियाचे लष्कर प्रमुख झिरकॉन यांनी हायपरसॉनिक क्षेपणास्त्रांची चाचणी घेण्याची कोणतीही योजना नाही असं त्यांनी म्हटलंय. समुद्र आणि जमिनीवरच्या लक्ष्यांवर हल्ला करण्यासाठी कुठल्याही प्रकारे क्षेपणास्त्र क्षेत्रामध्ये प्रवेश करू शकतं असंही त्यांनी म्हटलंय. पुढची बातमी आहे अमेरिकेच्या संरक्षण विभागातर्फे या महिन्याच्या सुरुवातीला अमेरिकन हवाई क्षेत्र ओलांडून प्रवास करताना चीनी गुप्तचर असलेल्या बलूनचं निरीक्षण करणाऱ्या US air force U2S या ड्रॅगन बद्दलची बातमी आपण बघतोय. या लेडी पायलटनं घेतलेला एक सेल्फी आता प्रसिद्ध करण्यात आलाय. बलूनच्या उड्डाणादरम्यान 4 फेब्रुवारीला राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या आदेशानुसार या कॅरोलिना किनारपट्टीवर गोळीबार करण्यापूर्वी अमेरिकन गुप्तचर विमानांनी त्याचा तिथे पाठलाग केला होता आणि 3 फेब्रुवारीला कॅन्ससजवळ हा सेल्फी घेण्यात आल्याची माहिती आता समोर येते. रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू असलेल्या युद्धाचे दूरगामी परिणाम जाणवत आहेत. रशियामध्ये आयकियाचं सेंटर आता बंद करण्यात आलं, त्यामुळे या कंपनीतील अनेक कर्मचारी आता IT क्षेत्राकडे वळत आहेत. आयकिया रशियामधील आपल्या व्यवसायाचं प्रमाण आता कमी करत असल्याची बातमी 15 जून 2022ला या ऑनलाईन बैठकीत कर्मचाऱ्यांना देण्यात आली होती. आयकिया कंपनीसह अनेक आंतरराष्ट्रीय ब्रँड्सनी रशियाच्या बाजारपेठ सोडली आणि त्यामुळे रशियन कर्मचाऱ्यांना नवीन नोकऱ्या आता शोधाव्या लागत आहेत. आयकियानं प्रथमच मार्च 2022च्या सुरुवातीला रशियामधलं आपलं काम थांबवलं आहे. पुढची बातमी आहे तेहरान आणि वॉशिंग्टन यांच्यामध्ये समजूत काढण्याशिवाय व्हिएन्ना इथे आण्विक चर्चेकडे त्यांना परत वळवणं यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं इराकचे परराष्ट्र मंत्र्यांनी म्हटलंय. हे महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि फुआद हुसेन यांनी बुधवारी बगदादमध्ये त्यांचे इराणी सहकारी होसेन अमीरा यांच्यासमवेत पत्रकार परिषदेत हे वक्तव्य केलंय. अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इस्लामिक रिपब्लिकचा अणुऊर्जा कार्यक्रम निर्बंधात ठेवणारा 2015च्या कराचा त्याग केल्यानंतर इराणनं आपला आण्विक साठा पुन्हा तयार करायला सुरुवात केली आणि हा करार पुन्हा येईपर्यंतची चर्चा ऑगस्टमध्ये संपली असे देखील त्यांनी म्हटलंय. अमेरिकेचे माजी अध्यक्ष जिमी कार्टर यांना जॉर्जियामधल्या प्लेन्स इथल्या एका छोट्या रुग्णालयात ठेवण्यात आलंय. तिथे त्यांची काळजी घेतली जाते. या सगळ्या या हॉस्पिटलमध्ये केवळ लक्षणं कमी करण्यासाठी औषधांचा तिथे वापर केला जातोय. कुठलाही आजार बरा करण्याच्या दृष्टीनं हे सेंटर काम करत नसल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलंय. कार्टर यांनी 1977 ते 1981 पर्यंत ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. हे त्यांचं मूळ गाव आहे आणि त्यांच्या मूळ गावच्या भागातील एका हॉस्पिटलमध्येच त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत. या ग्रामीण भागातली काही दृश्य देखील आपण बघतो. इथेच कार्टर यांनी त्यांचं उर्वरित आयुष्य त्यांच्या याच गावात म्हणजे हॉस्पिस केअरमध्ये घालवण्याचं ठरवलेलं आहे. कृषी क्षेत्रातील हे एक महत्त्वाचा हा भाग मानला जातो. जागतिक बँकेचं नेतृत्व करण्यासाठी अमेरिकेच्या मास्टरकार्डचे माजी मुख्य अधिकारी अजय बंगा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी त्यांच्या निवडीची घोषणा केली आहे. हवामान बदलासह जागतिक अनेक आव्हानांवर त्यांचा अनुभव असल्याचं श्रेय त्यांनी बंगा यांना दिलंय. ट्रम्प यांची नियुक्ती ज्यांनी केली होती, ट्रम्प यांनी ज्यांची नियुक्ती केली होती ते डेव्हिड मालपास यांनी 189 राष्ट्रांच्या या एजन्सीचं नेतृत्व करणाऱ्या भूमिकेतून जूनमध्येच पायउतार होण्याचा निर्णय 2 आठवड्यांपूर्वी जाहीर केला होता आणि त्यानंतर ही महत्त्वाची जबाबदारी आता बंगा यांच्याकडे दिली जाणार आहे. राष्ट्रासाठी, कारण भारतातल्या कोरोनाच्या सक्रिय रुग्णांची संख्या सध्या वाढली आहे आणि भारतातल्या कोरोना रुग्णसंख्येत त्यामुळे वाढ होतीये. 193 कोरोना रुग्णांची नोंद झाली आणि भारतात सध्या 2016 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. दिल्लीमधल्या एका कोरोना बळीसह कोरोना बळींची एकूण संख्या 5,30,763 पर्यंत पोहोचली आहे. आता बघूयात अमेरिकेतल्या हिमवादळासंदर्भातल्या बातम्या. इथल्या हिमवादळानं बुधवारी ॲरिझोना आणि न्यू मेक्सिकोच्या काही भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह बर्फवृष्टी झाली. 50 मैल प्रतितास वेगानं वाऱ्यामुळे 66 उड्डाणं रद्द करावी लागली आणि इतर फिनिक्स स्काय हार्बर आंतरराष्ट्रीय विमानतळावर सकाळी 9 वाजेपर्यंत ही विमान उड्डाणंही उशिरानं केली जात होती. फिनिक्स मेट्रो परिसरात 5700हून अधिक घरांमध्ये वीज पुरवठा नव्हता. फ्लॅगस्टाफ भागामध्ये 10,000 घरे यामुळे प्रभावित झाले. बर्फवृष्टी आणि 68 मैल प्रतितास वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे इथे गंभीर परिस्थिती ओढावली होती. कॅलिफोर्नियातली बातमी, इथे जोरदार वाऱ्यामुळे झाडं आणि वीजवाहिन्या देखील उखडून पडल्यात आणि इथे बुधवारी सकाळपर्यंत 1,09,000 पर्यंत हजारापेक्षा जास्त ग्राहकांकडे वीज पुरवठा पूर्ववत होऊ शकला नव्हता. या भागात जोरदार वाऱ्यानं झाडं आणि वीज वाहिन्या मोठ्या प्रमाणात उन्मळून पडल्या.
कॅलिफोर्नियामध्ये ॲरिझोना ते वायोमिंगपर्यंतचे अनेक आतले जे महामार्ग आहेत राज्यातले ते बंद करावे लागले आणि 1200हून अधिक उड्डाणं रद्द करण्यात आली होती आणि सिऑक्स फॉल्स, साऊथ डकोटा इथे एकूण 12 ते 16 इंच बर्फ पडण्याची शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली होती. कुठली बातमी आहे वायोमिंगमधली आणि अनेक भागामध्ये इतक्या प्रचंड प्रमाणात बर्फवृष्टी झाली होती. इथे अनेक रस्त्यांवर मोठं हिमवादळ येण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती आणि राज्य परिवहन विभागानं याविषयीची माहिती फेसबुकच्या माध्यमातूनही दिली होती. आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात या हिमवादळामुळे डेन्व्हर विमानतळावर देखील उड्डाणांना विलंब होत होता आणि खराब वातावरणामुळे इथल्या गंभीर परिस्थितीचा इशारा देखील हवामान विभागाकडून सातत्यानं दिला जात होता. दक्षिणेकडील मिशिगन, त्याचबरोबर उत्तरेकडे इलिनॉय आणि काही पूर्वेकडच्या राज्यांमध्ये देखील बर्फवृष्टीची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. कॅलिफोर्नियामध्ये जोरदार वाऱ्यांमुळे झाडं आणि विजाच्या तारा तर कोसळत होत्याच, पण त्याचबरोबर 88,000हून अधिक ग्राहकांपर्यंत वीज पुरवठा होऊ शकला नव्हता. ग्रँड फोर्क्स, नॉर्थ डकोटा इथे तापमान -20 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं होतं आणि या आठवड्याच्या अखेरीस ते पूर्व किनारपट्टीकडे जाईल अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली. बघूयात इतरही बातम्या आणि आता बातमी आहे रामचरणबद्दलची. GMA 3 What You Need to Know वेनसडेवर दिसणारा पहिला तेलुगू अभिनेता ठरलाय. या अकादमी पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाव्यतिरिक्त इतर क्षेत्रात या सिनेमाला नामांकन मिळालं होतं आणि अशी नामांकन मिळालेला हा पहिला भारतीय चित्रपट RRRच्या आंतरराष्ट्रीय यशाबद्दल रामचरण यांनी संवाद साधला. हे महत्त्वाचं गाणं जे प्रचंड हिट झालं त्या नाटो नाटो या गाण्याबद्दल अकादमी पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट मूळ गाण्यासाठीच म्हणजे Oscar जे होत आहेत त्याच्यासाठी या गाण्याला नॉमिनेशन मिळत आहे.
Relationship between these two characters. Yeah, and I think it's one of the finest writings of my director, Rajamouli.
एका महत्त्वाच्या पिक्चरविषयीची माहिती आहे. आपण बघतोय डिझायनर अवशालम गुर यांनी आगामी कोल्ड सीझनच्या संदर्भात अनेक वेगवेगळे कलेक्शन यावेळी सादर केलेलं आहे. इटलीमध्ये हे कलेक्शन मिलान फेस्टिवलमध्ये सादर झालं. अभिनेता विकी क्रिप्सनं नवीन biopic Ingeborg Bachmann Journey into the डेझर्टमध्ये भूमिका साकारली आणि त्याचा प्रीमियर हा 73व्या बर्लिन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात नुकताच झाला.
Sie zerstören sich selbst, im Gegenteil. Die Männer
Steven Spielberg यांना 73व्या बर्लिन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. ही वेळ खरोखरीच माझ्यासाठी महत्त्वाची आहे आणि मी दीर्घकाळ म्हणजे 6 दशकं दिग्दर्शन केलं आणि मी गेल्या वर्षी माझ्या वयाच्या 76व्या वर्षी डुएल आणि जॉर्ज या सिनेमांचं दिग्दर्शन केलं होतं. मी 25 वर्षाचा असताना दिग्दर्शनाचा अनुभव आजही त्यामुळे जगू शकतो असं देखील त्यांनी म्हटलंय. पुढची बातमी आहे आणखीन एक याच इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलबद्दलची. स्पॅनिश लेखक दिग्दर्शक एस्टिबालिस जुरेसोला सोला गोरेन यांनी बर्लिन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात गोल्डन बेअरच्या शर्यतीमध्ये 20,000 स्पेसिस डी अबेज हे नाटक तिथे प्रदर्शित केलं होतं आणि या नाटकाचा जागतिक प्रीमियर बर्लिनालेमध्ये झाला होता. सोफिया ऑटेरा ही नवीन अभिनेत्री आहे. हिनं नाटकात 8 वर्षाच्या मुलीची महत्त्वपूर्ण भूमिका यावेळी साकारली. तिचं नाव आणि त्याचबरोबर तिची ओळख शोधण्याचा ती यामध्ये प्रयत्न करते आहे. पेट्रिशिया लोपेज हिनं या मुलीच्या आईची भूमिका साकारली आहे. सरा कोझर या चित्रपटातील अनेक सहकार कलाकार देखील यावेळी तिच्याबरोबर उपस्थित होते. टेड लासो स्टार हेना वॉडिंगहॅम आणि युक्रेनचा संगीतकार जुलिया सॅनिना आणि ब्रिटिश गायिका अलेशा डिक्सन 2023च्या युरोव्हिजन गाण्याच्या स्पर्धांचं आयोजन करतील अशी माहिती सांगण्यात आली. ब्रिटनला युक्रेनच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यास सांगण्यात आलं होतं आणि या मे महिन्यात स्पर्धा पार पडतील. लिव्हरपूलमध्ये या शहरामध्ये या स्पर्धा 9, 11 आणि 13 मे रोजी पार पडणार आहेत. अँटोनिया मॅरेसिसचं 2023-24 विंटर कलेक्शन मिलान फॅशन वीकमध्ये सादर झालं आणि 1926मध्ये नोबेल पारितोषिक ज्यांना साहित्य क्षेत्रात मिळालं होतं त्या लेखिका ग्रॅझिया डलेंडा यांच्या पुस्तकांना प्रेरित असलेल्या जंगलाच्या थीमवर आधारित होता आणि त्यावर आधारित हा फॅशन शो नुकताच सादर झाला. या सगळ्या बातम्यांचे अपडेट घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. पहा फक्त news18 lokmat.